अशा भ्रष्ट जगात दि.बा. पाटील साहेबांसारखा पवित्र नेता भारतामध्ये झालेला नाही. जर दि.बा. पाटील महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते होऊ शकतात तर तुम्ही मुख्यमंत्री झालं पाहिजे. दि.बा. पाटील यांच्यासारखं आदर्श नेतृत्व देशात नसेल तर त्यांचं नाव का मिळत नाही? तुम्ही दि.बा. पाटलांचा विचार मारता का, तो टाक टाळता का? कारण तुमच्यावर आजही उच्चवर्णीय ब्राह्मण, मराठा, वैश्य या राजकीय नेत्यांचा प्रभाव आहे का? पुरोगामी शब्द महाराष्ट्राचा आहे, पण गुजरातचे मोदी आणि शहा आणि अदानी यांना पुरोगामी शब्दाचा अर्थच कळत नाही. त्यांना जर अर्थ समजवण्याची वेळ आली तर मी चर्चेला तयार आहे. या पुरोगामी नेत्याचं नाव तुम्ही या विमानतळात दिलं तर देश पुढे जाईल. याला देशांचा विकास म्हणतात. मेट्रो, ब्रिज हे देशाच्या विकासाचे मार्ग नाहीत. आजही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आम्ही देऊ शकत नाही, मग आमचा देश कोणत्या अर्थाने विकसित आहे? दि.बा. पाटील हे ओबीसीचे, शूद्रांचे नेते आहेत. ते विरोधी पक्षाचे नेते होते. त्यांनी सत्तेमध्ये जाऊन लोणी खाण्याचा कधी प्रयत्न केला नाही. गरिबांचे नेते गरीब राहिले. एक सरपंच असेल किंवा नगरसेवक असेल तो सुद्धा दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्या घेऊन फिरतो. दि.बा. पाटलांना छोटं दाखवण्याचा प्रयत्न आपल्याकडे साहित्यिक, पत्रकार, लेखक, कवी यांच्याकडून झालेला आहे.
navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला संघर्ष योद्धे आणि प्रकल्पग्रस्तांचे, भूमिपुत्रांचे तारणहार पूजनीय दि.बा. पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी देण्यात यावं यासाठी मोठा लढा आणि व्यापक स्वरूपाचा संघर्ष सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर मागणी जोर धरते आहे, आंदोलनं होत आहेत आणि या ठिकाणी जलद गतीनं नामकरण करण्यात यावं असा या ठिकाणी आवाज घुमतोय. मात्र खूप विलंब होत असल्यानं जनतेतून उद्रेक आणि संतापाची भावना देखील दुसऱ्या बाजूला दिसून येते. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी या मागणीची त्वरित पूर्तता करावी आणि कृतिशील धोरण राबवावं असा एक विचार या ठिकाणी पुढे येतोय. ओबीसी समाजाचे नेते, संविधानाचे अभ्यासक rajaram patil महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध आहेत, विचारवंत आहेत, त्यांच्याशी आपण थेट बातचीत करतोय. सर, काय सांगाल, संघर्ष योद्धे दि.बा. पाटील साहेबांच्या नावाला विलंब का होतोय आणि मुळात इतका मोठा राष्ट्रपुरुष असताना त्यांच्या नावाला नामकरण करण्यासाठी एवढा विलंब का होतोय, कसं बघता सगळ्या या परिस्थितीकडे?
आपण एक अभ्यासक म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही ठाणे, रायगड, पालघर, मुंबई किंवा कोकणाचा जरी विचार केला तर हा पट्टा हा ओबीसी, शूद्र, अतिशूद्र, एस सी एस टी जातींचा पट्टा आहे. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्या स्वातंत्र्यासाठी, जमीन हक्कासाठी मोठं आंदोलन केलं. त्यामध्ये नारायण नागू पाटील हे फार मोठं नाव आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीचं नाव आहे. भंडारी समाजाचे सी के बोले आहेत आणि आता दि.बा. पाटील आणि दत्ता पाटील आहेत. या सर्वांना पुरस्कृत करताना, सन्मान करताना शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि शासनाच्या या दुर्लक्षाचा जो परिणाम आहे तो असा येतोय की शासनी नेहमी उच्चवर्णीय ब्राह्मण क्षत्रिय वैश्य या राज्यकर्त्यांचं राहिलेलं आहे आणि त्यांनी शूद्रातिशूद्रांवर अन्याय केलेला आहे. अशाच प्रकारचा अन्याय लोकनेते दिबा पाटलांवर आजही होत आहे. म्हणजेच आधुनिक काळात सुद्धा आपल्याकडे मनुस्मृती कार्यरत असल्याचा हा परिणाम आहे. आणि बाकीच्या लोकांची नावं सहज मिळतात. तुम्हाला माहिती आहे जे एन पी टी बंदराला पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव भेटलं, या इकडच्या शिवडी न्हावाशेवा ब्रिजला अटल बिहारी वाजपेयींचं नाव मिळालं, मग विमानतळाला दिबा पाटलांचं नाव का नाही? हा प्रश्न लॉजिक आणि तर्काने तरुणांनी विचारला पाहिजे सरकारला.
तर राज्य विधिमंडळाने सलग दोन वेळा या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं, दिबा पाटील साहेबांचं नामकरण झालं पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि केंद्र सरकारला त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. मात्र या नामकरणाला गेले कित्येक महिन्यांपासून प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागत आहे. जनतेला कधी हे नामकरण होणार आणि यासाठी असं किती दिवस हे आंदोलन करावं लागणार?
आमचे ओबीसीचे आगरी कोळी कराड्यांचे जे राजकीय नेते आहेत त्यांची तर्कबुद्धी इथे कमी पडते. आपल्याला कल्पना आहे की इतिहासामध्ये सुद्धा मागासवर्गीय लोकांना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला. दिबा पाटील हे संघर्ष नायक आहेत सिडकोच्या विरोधातले. दिबा पाटील हे ओबीसींसाठीचे संघर्ष नायक आहेत. असं असताना सरकार नाव देईल या अंधश्रद्धेवर लोकांना टोलवलं जाते, परंतु सरकार नाव देत नाही. पहिली सुरुवात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा ठराव नगरविकास मंत्री मराठा एकनाथ शिंदे यांनी सिडकोमध्ये घेऊनच केली आणि नंतर त्याला विरोध झाल्यानंतर दिबा पाटलांचं नाव आलं. आणि आता सुद्धा आपण पाहिलं असेल की राज्यामध्ये, केंद्रामध्ये जे केंद्र सरकार आहे किंवा राज्य सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, ते फक्त श्रद्धेवर सांगतायत की हो नाव दिबा पाटलांचंच मिळणार, मग देत का नाही? आणि म्हणून काल एक पत्र केंद्राकडून म्हणजे विमानतळ प्राधिकरणाकडून प्रकाशित झालेलं आहे. त्या पत्रामध्ये navi mumbai international airport असंच नाव आहे, दिबा पाटलांचं नाव नाही. मग असं असताना आता लोकांनी अधिक आपली ही श्रद्धा की अंधश्रद्धा हे समजून घेऊन तर्काने समजून घेतलं पाहिजे. दिबा पाटील हे ओबीसींचे शूद्रांचे नेते आहेत, ते विरोधी पक्षाचे नेते होते, कायम विरोधी पक्षाचे नेते होते. त्यांनी सत्तेमध्ये जाऊन लोणी खाण्याचा कधी प्रयत्न केला नाही. गरिबांचे नेते गरीब राहिले. त्यांची जर संपत्ती पाहिली, घर पाहिलं तर इतका साधा नेता जो दोन वेळा खासदार, चार पाच वेळा आमदार झालेला आहे आणि त्यांचं घर आणि त्यांची जीवन पद्धती पाहिली तर प्रचंड विषमता दिसते की एक सरपंच असेल किंवा नगरसेवक असेल तो सुद्धा दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्या घेऊन फिरतो. अशा भ्रष्ट जगात दिबा पाटील साहेबांसारखा पवित्र नेता भारतामध्ये झालेला नाही. पवित्र हा शब्द मी वापरतोय अत्यंत काळजीपूर्वक, अत्यंत स्वच्छतेने वापरतोय. जरी आज सरकार भ्रष्टाचार विरोधाचं नाव घेऊन आलं असलं तरी या सरकारने सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केल्याचं आपण पाहतो.
आणि विरोधी पक्षाला ईडी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. या परिस्थितीमध्ये दिबा पाटील यांच्यासारखं आदर्श नेतृत्व देशात नसेल तर त्यांचं नाव का मिळत नाही, हा माझा मला लोकांना प्रश्न विचारायचा.
सर, मला सांगा की पा-, पाच वेळा पाच वेळा आमदारकी त्यांनी भूषवलेली आहे आणि दोन वेळा खासदारकी भूषवलेली आहे. संपूर्ण देशाला अत्यंत प्रेरक असं त्यांचं कार्य या ठिकाणी आहे आणि जगामध्ये जर आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव जर दिलं तर संपूर्ण जगामध्ये त्यांचा क्रांती योद्धा म्हणून नाव जाईल आणि त्यांचं खूप मोठा गाजावाजा होईल, त्यांच्या कार्याची देखील महती संपूर्ण जग त्या ठिकाणी गाईल. अशा परिस्थितीमध्ये काही राजकारण होतंय का, कुठे माशी शिंकतंय का, नावाला विलंब का होतोय? जर सरकारच जर सकारात्मक असेल राज्य सरकार, तर मग केंद्र सरकारची भूमिका मग नेमकी कुठं आडगळीची वाटते?
राज्य सरकारने जर हा निर्णय घेतलेला आहे तर केंद्राकडून नाव यायला एवढा उशीर लागायचं काही कारणच नव्हतं. परंतु राज्यातलं फडणवीस सरकार असेल किंवा देशातलं नरेंद्र मोदींचं संघ परिवार आणि भाजपचं सरकार असेल, हे मनुस्मृतीचं समर्थक आहे, सगळ्यांना माहित आहे. किती जरी आपण देवाभाऊन त्यांना आदर दिला तरी वास्तव हेच आहे की या देशातल्या सर्व जातीने विमान आता गेलेलं आहे बघा, त्याचं शूट करायला हरकत नाही. बघा, ही खूप चांगली गोष्ट आहे की दिबा पाटील साहेब यांची मुलाखत चालू असताना दिबा पाटील नामकरणासाठी हे विमान इथे आलेलं आहे आणि रायगड जिल्ह्याला हा मोठा अभिमानाचा विषय की रायगड जिल्ह्याला विमानतळ भेटला आहे. आणि हा विमानतळ दुर्दैवानं खाजगी आहे, कारण म्हणजे लोकशाही पद्धतीने हा सार्वजनिक सरकारचा उपक्रम असायला पाहता. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की हे सरकार मनुवादी आहे. मनुवादी आहे म्हणजे काय, स्त्रियांच्या विरोधी आहे, ओबीसी शूद्रांच्या विरोधी आहे, अतिशूद्रांच्या विरोधी आहे आणि हे सत्य देशात नाकारण्याचं काम आज चालू आहे. आणि म्हणून दिबा पाटलांच्या रूपानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, नारायण नागू पाटील, दत्ता पाटील यांचं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची चळवळ आहे. त्या चळवळीला एक नॅशनल इंटरनॅशनल स्वरूप दिबा पाटलांच्या नावामुळे येणार होतं. आणखी एक मुद्दा असा आहे की देशामध्ये आपल्याला माहित आहे की मनुस्मृतीचं जे विचार आहे तो स्त्रियांच्या विरोधी होता आणि हा जो भाग आहे दिबा पाटलांचा जो समाज आहे आगरी कोळी कराटी भंडारी, हा मातृसत्ताक आहे, हुंडा न घेणार आहे, स्त्रियांना धवलारीण म्हणून महिला पुरोहिताचा दर्जा देणार आहे, अर्थसत्ता महिलांकडे देणार आहे, ज्या भागात स्त्री भ्रूण हत्या होत नाही असा हा पवित्र प्रदेश आहे. भगवान बुद्धाच्या मार्गाने चालणारा आंतरराष्ट्रीय व्यापार या बंदरामध्ये होता आणि या स्वरूपात पाहिलं तर दिबा पाटील हे पूर्वीपासून आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे नेते आहेत. त्यांचा समाजाचा इतिहास हा अडीच हजार वर्षांचा आहे आणि म्हणून जमिनीखालचा जो समुद्र आहे किंवा ही जमीन आहे ही मुळातच बौद्ध लेण्यांमुळे आंतरराष्ट्रीय स्वरूपाची जगाच्या नकाशावर आहे. आता विमानं इथून जगात उडणार आहेत. अशा स्वरूपात दिबा पाटील हे काही छोटं नाव नाही, ते ओबीसी नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, स्त्री भ्रूण हत्या विरोधी कायदा करणारे या देशातले पहिले नेते आहेत. आणि म्हणून अशा नेत्याचं नाव ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज यांचे पुतळे आपल्या गावात उभारून महाराष्ट्राला, साऱ्या कोकणाला प्रबोधनाचा वारसा दिला, त्यांचं नाव जर या विमानतळाला लागलं तर निश्चितपणे ही घटना ऐतिहासिक ठरणार आहे. असा पुरोगामी निर्णय, पुरोगामी शब्द महाराष्ट्राचा आहे, पण गुजरातचे मोदी आणि शहा आणि अदानी यांना पुरोगामी शब्दाचा अर्थच कळत नाही. त्यांना जर अर्थ समजवण्याची वेळ आली तर मी चर्चेला तयार आहे. या पुरोगामी नेत्याचं नाव तुम्ही या विमानतळाला दिलं तर देश पुढे जाईल. याला देशांचा विकास म्हणतात. मेट्रो, ब्रिज हे देशाच्या विकासाचे मार्ग नाहीत. आम्ही मराठवाड्यामध्ये पाहिलं, आमच्या लोकांना आम्ही वाचवू शकलो नाही. आजही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आम्ही देऊ शकत नाही. मग आमचा देश कोणत्या अर्थाने विकसित आहे हा माझा प्रश्न या सरकारला.
माजी खासदार असतील रामशेठ ठाकूर किंवा विद्यमान आमदार असतील प्रशांत ठाकूर यांनी देखील भूमिका घेतलेली आहे. जनहिताचा रेटा जर आपण आणि आग्रही भूमिका जर पाहिली, जनमत आणि जनकौल जर पाहिला तर दिबा पाटील साहेबांना सर्वोच्च स्थान आणि सर्व अग्रक्रम या ठिकाणी येतो की दिबा पाटील साहेबांचं नाव navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालं पाहिजे. सत्ताधारी पक्षामध्ये प्रशांत ठाकूर आहेत आणि ते असं म्हणतात की मला जर या प-, नामकरणामध्ये जर विलंब झाला किंवा जर त्यांचं नाव दिलं नाही तर ते नाव देण्यासाठी मी पक्षाच्या विरोधात देखील भूमिका घेईन. कसं बघता या भूमिकेकडे त्यांच्या?
पक्षाच्या विरोधात भूमिका घेतील हे जे त्यांचे शब्द आहेत ती रायगडची परंपरा आहे. म्हणजे ज्या ज्यावेळी लोकांवर अन्याय होतो तेव्हा रायगडाने बंड केलेला आहे. आणि आपल्याला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगडमध्ये आहे. सगळ्यात मोठे बंडखोर नेते आदिलशाही निजामशाही विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांनी दिबा पाटलांनी दिबा पाटलांनी त्यांना आदर्श मानले. याच पद्धतीनं आपल्याला माहित आहे दिबा पाटलांनी या महाराष्ट्रात कायम बंड केलं अन्यायाविरुद्ध, म्हणून ते विरोधी पक्ष राहिले. आता जे सरकारचे आपले जे नेते पाहिले तर सत्ता पाहिजे किंवा काहीतरी फायद्याचं अधिकार पाहिजे म्हणून रोज पक्षांतर करतात. आता पन्नास खोके आणि ओके हा महाराष्ट्रातला नवीन वाक्प्रचार किंवा म्हण प्रचलित झाली. कशासाठी झाली तर पन्नास खोके पैसा मिळतात म्हणून लोक पक्षांतर करतात. पण दिबा पाटलांनी अशा प्रकारचं पक्षांतर कधी केलेलं नाही, म्हणजे स्वार्थी हेतूनी केलं नाही. नामुष्की आली त्यावेळी राजकीय दृष्टीने शिवसेनेत त्यांनी काही काळ पक्ष पक्षप्रवेश केला होता, परंतु पैशासाठी केला असा त्यांच्यावर एकही माणूस आरोप करू शकत नाही. आणि म्हणून दिबा पाटील हे फार मोठं नाव आहे आणि प्रशांत ठाकूर असतील किंवा रामशेठ ठाकूर असतील यांनी सुरुवातीच्या काळात फार मोठं योगदान या आंदोलनासाठी दिलेलं आहे. परंतु माझी विनंती आहे, त्यांच्या हातून राहिलेलं जे काम आहे ते काम आहे की दिबा पाटलांनी या याच्यापूर्वी हजारो म्हणजे शेकडो ग्रंथ यायला पावते, चित्रपट यायला पावते, पत्रकारांनी सुद्धा दिबा पाटलांच्या कार्याच्या विषयी मुलाखती दाखवल्या नाहीत. म्हणजेच दिबा पाटलांना छोटं दाखवण्याचा प्रयत्न आपल्याकडे साहित्यिक, पत्रकार, लेखक, कवी यांच्याकडून झालेला आहे. ज्या पद्धतीने आंबेडकरी गायक बाबासाहेब आंबेडकरांची गाणी गातात, अशा प्रकारची गाणी आगरी कोळी गायक आहेत, दादूस असेल किंवा आमचा जगदीश पाटील आहेत, यांनी करायला पाहिजे होती, पण ही गाणी आलेली नाहीत कारण त्यांची पण चूक नाही. दिबा पाटील नक्की कोण आहेत यांचं साहित्य लोकांना उपलब्ध नाही आणि हे साहित्य उपलब्ध करून देणं हे आमदार म्हणून प्रशांत ठाकूर यांचं काम आहे, रामशेठ ठाकूर यांचं काम आहे, दशरथ पाटील यांचं काम आहे, सगळ्या राजकीय नेत्यांचं काम आहे. आमच्या वाढदिवसाचे फलक आम्ही कोट्यांचे लावतो, म्हणजे आता देवाभाऊनी तर एक हजार कोटींचे फलक लावले असं सगळीकडे चर्चा आहे. मग दिबा पाटलांवरची पुस्तकं साहित्य आम्ही का आणत नाही हा माझा मोठा प्रश्न आहे. आणि आंदोलनाची दिशा जर विमानतळाचं उद्घाटन लांबलेलं आहे याला कारण दिबा पाटील साहेब आहेत आणि दिबा पाटलांचं नाव जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथून विमानं उडणं त्याला आम्ही विरोध करू अशा प्रकारची वक्तव्य लोकांची येतात. पण आताच एक विमान उडालेलं आपण पाहिलं, याच्यावरून काय लोकांनी समजून जावं, कारण आकाशातल्या विमानाला तुम्ही अडवू शकत नाही, पण जमिनीवर उतरल्यानंतर त्याला तुम्ही बांधून ठेवू शकता, कारण जमीन आमची आहे. म्हणून माझी विनंती आहे, दिबा पाटील साहेबांचं आंदोलन जितकं लांबेल तितकं दिबा पाटलांनी केलेला प्रकल्पग्रस्तांचा संघर्ष असेल, पुनर्वसनाचा न्याय असेल, ओबीसींचं आंदोलन असेल, स्त्री भ्रूण हत्याविरोधी कायदा असेल आणि त्यांची मातृसत्ताक आगरी कोळी कराडी एकविरा संस्कृती आहे ती जगासमोर येऊ द्या. साऱ्या जगात महिलांना धवलारीण म्हणून पुरोहिताचा, पूजेचा, लग्नाचा विधी करण्याचा मान देणारा हा एकमेव समाज म्हणजे दिबा पाटलांचा समाज आहे. इथे स्त्री भ्रूण हत्या होत नाही, इथे हुंडा घेतला जात नाही, इथल्या महिला बंडखोर आहेत. अशा प्रकारचा विचार महाराष्ट्राला देण्याचं काम आपण करूया. ज्या देशामध्ये अनेक प्रवचनकारांनी, बुवा बापूंनी मनुस्मृतीच सांगितली, पण दिबा पाटलांचा विचार हा माणसाच्या मुक्तीचा विचार आहे, भगवान बुद्धा का बुद्धांचा विचार आहे, चार्वाकांचा विचार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे, राजर्षी शाहू महाराजांचा विचार आहे. हे सांगायला तुमचे माईक, तुमचे मीडिया, तुमचे वक्ते कमी पडतील एवढं मोठं साहित्य दिबा पाटलांच्या भाषणात आजही दडलेलं आहे, विधानसभेत आहेत, लोकसभेत आहे. हे समोर आणण्याचं काम आदरणीय प्रशांत ठाकूर यांनी करावं अशी नम्र विनंती मी त्यांना त्यांचा एक ज्येष्ठ बंधू म्हणून करतो.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नामकरण जलद गतीने व्हावं आणि होणारा विलंब यासाठी जन आक्रोश असेल, जनप्रक्षोभ असेल हा उसळत असताना खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बा बाळ्या मामा यांनी ज्या पद्धतीनं आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि सहा ऑक्टोबरला देखील उग्र असं जन आंदोलन त्या या मुद्द्यावर ते छेडतायत, कसं बघता याकडे, त्यांना कशा पद्धतीनं पाठिंबा इथल्या भूमिपुत्रांनी दिला पाहिजे? ज्या अर्थी साडेबारा टक्के भूखंड असेल किंवा नवनवीन घातक जे प्रकल्प आहेत ते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये निस्वार्थीपणे रोखून धरले होते आणि इथल्या भूमिपुत्रांना न्याय देण्याची त्यांनी प्रामाणिक भूमिका घेतली होती. यासाठी या भूमिपुत्रांनी एक त्या उपकाराची परतफेड म्हणून कशा पद्धतीनं आता स्टंट घेणं गरजेचं आहे किंवा पुढे येणं गरजेचं आहे?
आदरणीय खासदार बाळामामा म्हात्रे यांच्याविषयी मला आदर आहे, कारण लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जेव्हा न्याय देत नाही, म्हणजे भाजप सरकार जेव्हा दिबा पाटलांचं नाव देत नाही, तसा विरोधी पक्षाचा खासदार म्हणून त्यांनी पुढे येणं हे लोकशाहीतलं आदर्श कर्तव्य त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडले. परंतु प्रश्न हाच येतो की दिबा पाटील साहेबांनी इथल्या जे आगरी कोळी कराडी भूमिपुत्रांवर जे उपकार केलेले आहेत त्यांना जो न्याय दिलेला आहे साडेबारा टक्क्याचा करोडपती करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला तो यशस्वी केला आणि ओबीसींचं राष्ट्रीय नेतृत्व केलं, हा जो विचार आहे ते का सांगत नाही? म्हणजे हा प्रश्न माझा भाजपच्या लोकांना पण आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षांना. तुम्ही दिबा पाटलांचा विचार मारता का, तो टाक टाळता का?
कारण तुमच्यावर आजही उच्चवर्णीय ब्राह्मण, मराठा, वैश्य या राजकीय नेत्यांचा प्रभाव आहे का? त्यांची तुम्ही गुलामी करताय का? आणि गुलामी करत असाल तर तुम्हाला दिबा पाटलांचं नाव मिळण्यामध्ये अशा अनंत अडचणी येत राहतील. जोपर्यंत तुम्ही खुलेआम बंड करत नाही, जे बंड छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही निजामशाही विरुद्ध केलं ते कोणालाच घाबरले नाहीत, मरणाला घाबरले नाहीत. अशा प्रकारचं नेतृत्व या ठाणे, रायगड, पालघर, मुंबईसाठी गरजेचं आहे. आज ठाणे जिल्ह्यावर दादागिरी ही एकनाथ शिंदे करतायत, घरांना नोटीस लावतायत, घरं तोडतायत, नगरविकास खातं त्यांच्याकडेच आहे, त्यांनी या विमानतळात आमच्यावर प्रचंड अन्याय केलाय, मच्छीमारांना न्याय भेटत नाही. अशा लोकांविरुद्ध बंड करण्याचं काम दिबा पाटलांनी केलं होतं. त्यांचा आदर्श खासदार बाळ्यामामा, आदरणीय प्रशांत ठाकूर, गणेश नाईक हे करत असतील तर समतेचं जे स्वराज्य आहे छत्रपतींचं ते कोकणात पाहायला मिळेल. आणि आम्ही ते स्वप्न पाहतोय की तुमचं नेतृत्व दबलेलं आहे ते पुढे या. जर दिबा पाटील महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होऊ शकतात तर तुम्ही मुख्यमंत्री झालं पाहिजे. ही मागणी माझी आगरी कोळी कराडी खासदारांना, आमदारांना आहे, ती त्यांनी पूर्ण करावी. आणि या दिबा पाटलांच्या आंदोलनातून ती ताकद आणि प्रेरणा इथला भूमिपुत्र तुम्हाला देईल. माझ्यासारखा दोन वेळा लोकसभा आणि एक वेळा आमदारकी हरलेला माणूस तुमच्या पाठीमागे उभा राहायला तयार आहे. पण तुम्ही भूमिका स्पष्ट घ्या, कोणालाही घाबरून दचकून बोलू नका. दिबा पाटलांचं नाव का मिळत नाही या महाराष्ट्रातल्या सोळा सोळा मुख्यमंत्री झालेल्या मराठा समाजाला माझा प्रश्न आहे. आणि म्हणून दिबा पाटील हे मागासवर्गीय शोषित शूद्र आहेत आणि तुम्ही उच्चवर्णीय आहेत म्हणून तुम्ही विरोध करत असाल तर याच्यापुढे महाराष्ट्रावर बामण ब्राह्मण मराठ्यांची सत्ता आम्ही खपवून घेणार नाही, अदानीची अंबानीची सत्ता सुद्धा खपवून घेणार नाही. आम्ही बंड करू, बेशक काय व्हायचं ते होऊ द्या, पण आम्ही लढू, हा आमचा निर्धार सगळ्या सरकारने, विरोधी पक्षाने लक्षात ठेवावा ही नम्र विनंती सरकारला आहे.
तर आपण एक संविधानाचे अभ्यासक आणि आरक्षणाचे अभ्यासक म्हणून जर आपल्याकडे बघितलं तर आता आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी चर्चा करूया. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर विविध जाती समाज समूहामध्ये एक अबोला आहे, संघर्ष आहे, एकमेकांच्या विरोधामध्ये या ठिकाणी बंड करून उठतायत सगळेजण. मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये जो सध्या संघर्ष सुरू आहे या संघर्षाकडे कसं बघता? मनोज जरांगे पाटील यांनी देखील दंड थोपटलेले आहेत, छगन भुजबळ असतील किंवा इतर देखील लक्ष्मण हाके असतील, आपण स्वतः आहात, अनेक सभा आपण महाराष्ट्रभर लावताय. कशा पद्धतीनं हा संघर्ष शमेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संविधानिक आरक्षणाची जी तत्व होती त्या तत्वाला कुठे तडा जाऊ पाहतोय का? कसं बघता एकूण?
बघा की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही आणि त्यामुळे त्यांना ओबीसींचं, शूद्रांचं, शोषितांचं आरक्षण मिळू शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं, राज्य आणि केंद्राच्या मागासवर्गीय आयोगाने सांगितलेलं. आता हे सगळे संविधानिक निर्णय आहेत. या संविधानिक निर्णयाच्या विरोधात जाऊन मराठे मोर्चे आरक्षणासाठी निघत असतील तर ते बेकायदेशीर आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देणारी राज्याची आणि केंद्राची सरकार हे आरक्षण संपवण्याचा प्रयत्न राज्यकर्ता मराठा बांधवांच्या जोरावर करत आहेत. आणि अशाच प्रकारचा प्रयत्न संपूर्ण देशामध्ये जाट, गुर्जर आणि पटेल यांनी केला. ज्यांनी या देशामध्ये शोषण केलं त्यांना आरक्षण मिळू शकत नाही. आणि म्हणून न्यायमूर्ती पी बी सावंत सावंत यांनी सुद्धा सांगितलं की मराठे हे कुठल्या दृष्टीने मागासलेले नसताना त्यांना हे ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. देव नाकारणारा देव माणूस गेला. मी या गोष्टीची आठवण करून देईन, लोकांना कदाचित ते आवडत नाही पण ते सत्य आहे आणि सत्य सांगण्यासाठी अशा प्रकारच्या मुलाखती झाल्या पाहिजेत.
तर रायगड जिल्हा ही क्रांतिकारी आणि ऐतिहासिक भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आप्पासाहेब नारायण नागू पाटील असतील किंवा गुहागरचे बोले गुरुजी असतील, यांनी ही भूमी जी आहे ती क्रांतिकारी आणि लढ्याची अशी सुपीक भूमी नांगरून ठेवलेली आहे. इथं विचार देखील पुरोगामी आणि परिवर्तनवादी पेरला या महापुरुषांनी. मात्र आता सध्याची जी परिस्थिती बघतोय, हे लढे आंदोलने हे स्वार्थी वृत्तीकडे चाललेत का? आणि आत्ताचे जे राजकीय पक्ष आहेत ते काही अनेक राजकीय पक्ष आहेत, मी त्यांचं नाव नामोल्लेख या ठिकाणी करणार नाही, परंतु ज्या विमानतळासारख्या ना नामांतराचा विषय असेल किंवा भूमिपुत्रांचे शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, शोषितांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न उचलण्यात, त्यांना न्याय देण्यात, आदिवासी वंचित समाजाला न्याय देण्यामध्ये आत्ताचे राजकीय पक्ष जे महापुरुषांचं, बहुजन महापुरुषांचं नाव घेऊन चालतात ते कुठं कमी पडतात का? हा शेवटचा प्रश्न.
प्रश्न असा आहे की ह्या विमानतळाच्या पुनर्वसनामध्ये महत्त्वाचे नेते होते ते लोकनेते दिबा पाटील. दोन हजार तेरा साली मृत्यू झाला आणि विमानतळाची सुरुवात त्यावेळी झाली. दिबा पाटील नसल्यामुळे इथे जे पुनर्वसन होतं ते झालंच नाही आणि मग दिबा पाटील नामकरणाचं आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये आपल्याला कल्पना आहे की प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा मुद्दा बाजूला ठेवला गेला, ओबीसींच्या आंदोलनाचा मुद्दा बाजूला ठेवला गेला, कारण हे जे आंदोलन आहे ते विशिष्ट खाजगी लोकांच्या हातामध्ये आज गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं नाव, त्यांचं चरित्र, त्यांचे विचार किती महत्त्वाचे आहेत याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आज जे अपयश आहे त्याला मी त्या राजकीय नेत्यांना किंवा पक्षांना जबाबदार धरणार नाही, तर दिबा पाटलांनी थेट उपकार तुमच्यावर केलेत, म्हणजे इथल्या आगरी कोळी कराड्यांवर केले. तुमची जबाबदारी आहे दिबा पाटलांविषयी कृतज्ञ राहणं, त्यांना न्याय देण्यासाठी आपल्या खिशातला पैसा, आपले श्रम खर्च करणं. जोपर्यंत लोकशाहीमध्ये नागरिक रस्त्यावरून आंदोलन करत नाहीत तोपर्यंत न्याय अशक्य आहे. तुम्हाला या देशातला राज्यकर्ता वर्ग न्याय देणार नाही. स्वतःचं भलं करण्यासाठी, स्वतःची संपत्ती वाढवण्यासाठी त्यांचं आंदोलन असतं, ते सगळ्यांनी ओळखलं असेल. मला अधिक बोलायला लावू नका, परंतु दिबा पाटलांचं नाव घेऊन सांगेन मी की ज्या पद्धतीने प्रामाणिक माणूस काम करतो, प्रामाणिकपणाने काम करतो, त्याच्या वाट्याला गरिबीच येते. या दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनात आणि अगोदर आणि नंतर खास करून विमानतळाच्या आंदोलनात तेरा पासून मी लढतोय, भाषण करतोय, लिहितोय आणि सांगतोय तेराच्या कायद्याने भूसंपादन करा. त्यावेळी माझं लोक कोणी ऐकत नव्हतं, लोक वेडे झाले होते आणि साडेबावीस टक्क्यांनी प्लॉट स्वीकारले. आज अन्याय झाल्याचं आपण पाहतोय. आजही मच्छीमारांना इथे नाही, नाही न्याय नाही, बौद्धांना, एस सी एस टीला न्याय नाही, इथल्या अल्पसंख्याक लोकांना न्याय नाही. याचं कारण आम्ही तर्क केला नाही, लॉजिक वापरलं नाही, आम्ही अंधश्रद्धा ठेवली. आजही दिबा पाटलांचं नाव हे सरकार देईल ही नवी अंधश्रद्धा घेऊन आम्ही चाललो आहोत. या अंधश्रद्धेला संपवायचं असेल तर तर्क करा. दिबा पाटील हे ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसीना न्याय भाजप सरकार देऊ शकतं का, हा माझा प्रश्न आहे.
जरी देवेंद्र फडणवीस बोलले की आमचा डीएनए ओबीसी आहे, म्हणजे काय आम्ही शूद्र आहोत, याच्यावर कोणी विश्वास ठेवेल का? ब्राह्मण हा उच्चवर्णीय असतो, तो ओबीसी कधी होऊच शकत नाही, तो शूद्र होऊच शकत नाही. अशा पद्धतीनं आज मराठे पण बोलायला लागलेत आम्ही कुणबी झालो, शूद्र झालो. तुम्ही कसे काय कुणबी होणार? तुम्ही तर जमीनदार आहात, सावकार आहात, सरंजामी लोक आहात आणि कुणबी हा शूद्र आहे, हलका आहे, नोकर चाकर वेठबिगार आहे, त्याची जागा कुणीच घेऊ शकत नाही, त्याचं दुःखाचं वाटेकरी कोणी होऊ शकत नाही. म्हणून माझी विनंती आहे की हे जे समता आणि विषमता काय याचं विश्लेषण तरुणांनी करून घ्यावं. आणि दिबा पाटील हे शोषितांचे नेते आहेत, ते ब्राह्मण मराठ्यांच्या विरोधातले, विषमतेच्या विरोधातले, मनुस्मृती मनुस्मृतीचे विरोधक आहेत, हे समजून घेऊन नव्याने आंदोलनाला सुरुवात करा. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत.
आपल्या सोबत या संपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी ओबीसी नेते, संविधानाचे अभ्यासक, विचारवंत rajaram patil साहेब होते. त्यांनी या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देणं किती गरजेचं आहे, संपूर्ण देशाला आणि जगाला त्यांचं कार्य हे प्रेरणादायी ठरण्यासाठी, दीपस्तंभासारखं प्रेरक ठरण्यासाठी त्यांचं नाव जलद गतीनं राज्य आणि केंद्र सरकारने जलद गतीनं दिलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. स्थानिक भूमिपुत्र असतील, प्रकल्पग्रस्त असतील, ज्यांचे उपकार, ज्यांच्यावर दिबा पाटील साहेबांचे उपकार आहेत, त्या उपकाराची जाणीव ठेवून या आंदोलनामध्ये अधिक जलदतेने आणि अधिक पोटतिडकीने उतरलं पाहिजे असं आव्हान देखील त्यांनी या येथील जनतेला केलं आहे. आरक्षणाच्या बाबत देखील त्यांनी या ठिकाणी रोखठोक आणि संविधानिक मूल्य जोपासत आपली भूमिका मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.